श्री स्वामी समर्थ. अनेक पौराणिक कथाच्या माध्यमातून तुम्ही हे ऐकलं असेल की त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. ब्रह्मदेव हे सृष्टीचे रचनाकार आहेत, तर विष्णू या सृष्टीचे पालन करतात आणि प्रभू शिव हे असुर आणि अधर्मी यांचा वध करून धर्माची स्थापना करतात. धार्मिक पुराणामध्ये असं सांगण्यात येतं की भगवान विष्णू जे या सृष्टीचे पालनहार आहेत, त्यांच्या हातात जे चक्र आहे ते प्रभू महादेवांनी त्यांना वरदान म्हणून दिले आहे. हे शस्त्र इतके घातक आहे की एकदा या शस्त्राला सोडलं तर तो पुढच्याचा विनाश केल्याशिवाय परत येत नाही. मग हे शक्तिशाली चक्र प्रभू विष्णू यांना कसं भेटलं? प्रभू विष्णू यांनी हे चक्र मिळवण्यासाठी काय केलं व हे असले घातक अस्त्राची प्रभू विष्णूंना का गरज भासली होती, हेच या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही देखील भगवान विष्णू आणि महादेवाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा प्रभू विष्णूचा जय जयकार असे लिहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. एका पौराणिक कथेनुसार एकदा पृथ्वीवर राक्षसाशी उत्पात माजवला होता. त्यांनी पृथ्वीवर धर्माचा पूर्ण नाश केला. देवाचे जे भक्त आहेत त्यांच्यावर सुद्धा अत्याचार केला. त्यांना इंद्रदेवाचे सिंहासन हवं होतं. देवांना परास्त करून स्वर्गावर अधिराज्य गाजवायचं होतं. त्यासाठी त्यांनी स्वर्गावर देखील आक्रमण केलं. दानव एवढे शक्तिशाली होते की देव त्यांचा सामना करू शकत नव्हते आणि इंद्रदेव सोबत बाकी देवसुद्धा भगवान विष्णूकडे गेले. तेव्हा प्रभू विष्णूंनी त्यांना विचारले, हे इंद्रदेव आणि समस्त देवता, तुम्ही इथे येण्याचे कारण काय? त्यावर देवता म्हणाले की हे प्रभू, राक्षसांचा पृथ्वीवर अत्याचार वाढला आहे, सगळीकडे अराजकता पसरली आहे आणि आता त्या दानवांना स्वर्ग लोकांचं सिंहासन देखील हवं आहे. प्रभू आमची सहाय्यता करावी असे म्हणून ते सगळे प्रभू विष्णूंना विनवण्या करत होते. तेव्हा प्रभू विष्णूंना हे लक्षात आले की जे राक्षस आहेत ते अतिशय शक्तिशाली आहेत आणि त्यांना मारण्यासाठी महादेवांची आपल्याला गरज भासणार आहे. तेव्हा मग प्रभू विष्णूंनी महादेवाची तपस्या करायला सुरुवात केली. तपस्या करताना भगवान विष्णू प्रभू महादेवाचं नाव घ्यायचे आणि एका कमळाचे फूल शिवलिंगावर वाहायचे. त्यांच्याजवळ एक हजार कमळ पुष्प होते. तेव्हा मग प्रभू महादेवांनी असं ठरवले की आपण भगवान विष्णू यांची परीक्षा घ्यायची आणि मग त्यासाठी भोलेनाथ सूक्ष्म रूपात तिथे पोहोचले आणि तिथे विष्णू पूजेमध्ये मग्न होते. तेवढ्यातच प्रभू विष्णूंनी आपल्याजवळ जी कमळ फुले ठेवली होती त्यातील एक फूल महादेवांनी घेतले आणि तिथून निघून गेले.
भगवान विष्णू तपस्येमध्ये एवढे लीन होते की त्यांना या गोष्टीची कल्पना देखील नव्हती. ज्यावेळेस शेवटी मग विष्णूंनी महादेवाचे नाव घेत कमळ उचलण्यासाठी फुलाच्या टोकरीमध्ये हात घातला तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कमळ संपले आहेत, तेथे शिवलिंगावर वाहण्यासाठी फूल नव्हतं आणि जर शेवटचे फूल वाहिले नाहीत तर प्रभू विष्णूंची पूर्ण तपस्या भंग होणार होती. मग भोलेनाथ बघत होते की आता प्रभू विष्णू काय करतील, तर मग तेव्हा प्रभू विष्णूंनी आपला डोळा काढून तो महादेवांना अर्पण केला. भगवान विष्णूंच्या या निस्सीम भक्तीने महादेव प्रसन्न झाले आणि त्यांनी प्रभू विष्णूंना दर्शन दिले आणि त्यांना म्हणाले की ते फूल मीच चोरले होते आणि त्या फुलाच्या बदल्यात तुम्ही मला तुमचा डोळा दान केल्याने मी तुमच्या तपस्येने आणि या सेवेने फार प्रसन्न झालो आहे. तेव्हा भगवान विष्णू त्यांना सांगतात की हे महादेव, दानवानी पृथ्वीवर अत्याचार केला आहे, सर्वत्र अराजकता माजली आहे, त्यांचा संहार करण्यासाठी देवतांना तुमच्या मदतीची गरज आहे. तेव्हा भोलेनाथ म्हणतात की हे विष्णू, मी तुम्हाला सुदर्शन चक्र देत आहे, ते तुम्ही तुमच्या बोटावर धारण करावं. या शस्त्राने सर्व दानव आणि राक्षसाचा विनाश होईल. त्यानंतर ज्यावेळेस देवता आणि राक्षस यामध्ये युद्ध झाले तेव्हा प्रभू विष्णूंनी सर्व राक्षसाचा विनाश केला, देवतांना या संकटातून वाचवले. मित्रांनो, भगवान विष्णू नेहमीच आपल्या भक्ताच्या संकटाला धावून येतात. तुम्ही पण भगवान विष्णू किंवा महादेवाचे भक्त असाल, व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा भगवान विष्णूचे नाव लिहा.